श्री स्वामी समर्थ. हे 7 संकेत सांगतात की लवकरच तुम्ही धनवान होणार आहात. भाग्यवान माणसालाच मिळतात हे संकेत. आज आपण शकूनशास्त्रात सांगितलेले काही संकेत जाणून घेणार आहोत. या शुभ शास्त्रामुळे तुम्हाला भविष्यात धनलाभ, पैसा लाभ होणार आहे. शकूनशास्त्र हे एक प्राचीन भारतीय शास्त्र आहे. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात तसेच आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींचे अभ्यास तसेच विचार करून शकूनशास्त्रात सांगितले जाते. 1. आज आपण जे काही संकेत जाणून घेणार आहोत त्यामुळे तुम्हाला भविष्यात धनप्राप्ती तसेच माता महालक्ष्मी यांचा शुभ आशीर्वाद प्राप्त होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दल. शकूनशास्त्रानुसार पैशाची देवाणघेवाण करताना तुमच्या हातून काही धन किंवा पैसा हाती खाली पडला, त्यात नाणी, नोट किंवा काही जर हातातून पडल्यास तर हा शुभ संकेत समजला जातो. 2. आणि भविष्यात तुम्हाला धन लाभ सुद्धा होऊ शकतो. पैशाशी संबंधित एखादे महत्त्वाचे काम जर करण्यासाठी तुम्ही बाहेर पडता तेव्हा तुम्हाला पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये एखादी सुंदर कपडे परिधान केलेली महिला दिसल्यास हा सुद्धा शुभ संकेत मानला जातो. शकूनशास्त्रानुसार गुरुवारी एखादी अविवाहित कन्या म्हणजेच कुमारिका पिवळ्या कपड्यांमध्ये तुम्हाला समोर दिसल्यास हा सुद्धा धनलाभाचा शुभ संकेत आहे. 3. शकूनशास्त्रानुसार जर तुमच्या तळ हाताला सातत्याने खाज सुटत असेल तर हा सुद्धा मोठ्या प्रमाणात धनलाभाचा शुभ संकेत मानला जातो. शुक्रवारी जर केशरी रंगाची गाय जर तुम्हाला नजरेस पडली तर हा सुद्धा अचानक कोठून ना कोठून धनप्राप्तीचा योग निर्माण करतो. हे शास्त्र असतात ते खूपच गुंतागुंतीचे असतात, म्हणूनच यांचा अभ्यास करणे काही वेळा गरजेचे ठरते. 4. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात मोती, हिऱ्यांचा हार, मुकुट किंवा मुंगा दिसल्यास अशा व्यक्तीच्या घरात माता लक्ष्मी कायमची वास करते. स्वप्नामध्ये उजव्या हाताला जर सफेद रंगाच्या सापाने चावा घेतल्यास तर हा सुद्धा धनप्राप्तीचा मोठा योग असतो. जर तुम्ही स्वप्नामध्ये एखाद्या व्यक्तीला स्वतः चेक लिहून देत आहात तर तुम्हाला वारसा हक्काने खूप मोठे धन मिळण्याची शक्यता असते. 5. स्वप्नामध्ये पिकलेली संत्री पाहणे किंवा पिवळसर रंगाचा गहू दिसणे, गव्हाचे पीक दिसणे हे सुद्धा अतुलनीय धनसंपत्ती प्राप्त होण्याचे लक्षण असते.
रस्त्याने जाताना एखादा मुंगूस जर तुमचा रस्ता ओलांडला तर हा सुद्धा खूप मोठा धनप्राप्तीचा संकेत शकुनशास्त्रामध्ये सांगितला आहे. 6. शकुनशास्त्रानुसार जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला शंख, घंटा, स्वास्तिक चिन्हे, नाणी किंवा घोड्याची नाल दिसली तर हा तुमच्यासाठी अतिशय शुभ संकेत आहे. या वस्तू वाटेत दिसल्यास त्या उचलून स्वतःजवळ ठेवून घ्या, कारण या वस्तू तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक आहेत. या वस्तूंना तुमच्या घराच्या अंगणात किंवा बागेत नेऊन पुरा. जर ते शक्य नसेल तर घरातील देव्हाऱ्यात ठेवा. असे मानले जाते की यामुळे घरातील समस्या नष्ट होतात आणि सर्व कामात नशिबाची उत्तम साथ लाभते. 7. जर तुम्ही रस्त्यात असाल आणि एखादं लहान मूल तुमच्याजवळ येऊन तुम्हाला पैसे देऊ लागलं तर हा एक शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या काळात तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात धनलाभ होईल आणि भाग्याची साथही तुम्हाला लाभेल. सोबतच तुमच्या आसपास सकारात्मक ऊर्जेचा संचारही होईल व अडकलेली कामे, पैसेही परत मिळतील. 8. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर जात असाल आणि रस्त्यात तुम्हाला पिसारा फुलवलेला मोर दिसला तर हा अत्यंत शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा होतो की तुमचे काम लवकरच पूर्ण होईल आणि धनलाभही होईल. 9. जर रस्त्यात तुम्हाला एखादा सफाई कामगार दिसला हा देखील एक चांगला संकेत आहे. असे झाल्यास धनासंबंधित कार्यात तुम्हाला यशप्राप्ती होण्याची शक्यता वाढते असे म्हटले जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.